शिरूर शहरालगत हिंगणी रोड पाचरणे मळा इथं सर्वधर्मीय ऐक्याचे प्रतीक असलेले सय्यद कादरी जलालुद्दीन म्हणजेच गारपीर बाबा यांचा 29वा उरूस मोठ्या भक्तिमय वातावरणात तसेच मोठ्या उत्साहात पार पडला. 8 एप्रिल रोजी वाद्यांच्या गजरात शिरूर शहरामधून संदलची शाही मिरवणूक काढण्यात आली. दुसऱ्या येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. फटाक्यांची आतषबाजी व ऑर्केस्ट्रा हे देखील आकर्षण ठरले. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पंचक्रोशीतील नागरिकांची या उर्सासाठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं नियोजन व व्यवस्थापन जय गणेश मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा नगरसेवक अभिजित गणेश पाचरणे, शरद पाचरणे, आबासाहेब पाचरणे, अनंता ढोमे, बाबा भुजबळ, दिलीप रसाळ, इस्माईल खान, बालाजी पंचरास, गोरख दातकिळे, अजिज खान पुजारी, छोटू खान, जमीर पठाण यांच्यासह कार्यकर्ते व भक्तांनी केले होते. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी उपस्थित राहून सर्वांना शुभ संदेश दिला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
शिरूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे हे प्रतीक आहे हा उरूस म्हणजे. भविष्यात पण असं चांगल्या मोठ्या प्रमाणे उत्साहात साजरा करावा. पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव एकत्र लढण्यानिमित्ताने त्यांनी एकत्र राहावं आणि एकमेकांच्या सणामध्ये भाग घेऊन चांगल्या प्रकारे सर्व सर्व सण उत्सव साजरे करावे, हीच या निमित्ताने माझ्या शुभेच्छा ऐकून राहतील. थोडं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.